हॅलो फ्रेंड, तर नमस्कार. कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं, chanda Pawar चॅनेलमध्ये. तर मी आज तुम्हाला आमच्या पाथर्डीचा बुधवार बाजार दाखवणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की हा ब्लॉग पहा. तर हे बघा, मी रिक्षात आले. तर दाजी म्हणले माझी तब्येत बरोबर नाही, तू रिक्षाने जा. तर मी रिक्षात आले. तर हे बघा आमची पाथर्डी, I love Pathardi. तर तुम्हाला दाखवते सगळा बाजार.
काय चाललं रे? तुला 5 रुपये दिले?
हा, दिले दिले. तर खर्ची दिली आणि आता बाजाराकडे जायचंय. आमच्या सगळ्या गावच्या बाया पाहत्यात माझ्याकडे. तर हे बघा आमची पाथर्डी, खूप जास्त मोठा बाजार भरतो आमच्या पाथर्डीचा. भाजीपाल्याचं मार्केट. 20 रुपये, 20 रुपये सेल लागलाय. चलवा नका नका पुढे तेच माने हातला धरून वड होय ना का सुरू. टोपले, वांगे, संत्रे. तर फ्रेंड, आम्ही बाजारला इथून जातो. हे बघ, खूप जास्त मोठा बाजार भरतो आमचा पाथर्डीचा बुधवार बाजार. हा ना, हे काय कॅमेऱ्यात काढायचं सगळा बाजार. ते काका म्हणले कॅमेऱ्यात बाजार काढायचा, म्हणलं हो बाजार कॅमेऱ्यातच काढायचा. आता केळी, तिकडं पण तेवढाच आहे, इकडं पण तेवढाच आहे. इकडं लय लांब दूर आहे बाजार आमचा. इकडून गर्दी नाही तरी पण जाते मी. चल, माझ्यासोबत पोरगी माझी पूनम. इकडं इकडं ओ ताई, तुमचा व्हिडिओ काढू राहिले. ते तिकडं आम्ही खायला घेतो शेवबिव. शेवबिवचं दुकान ते तिकडे आहे. इकडून चल. काय नाही हालते.
पुढे काय आलं?
इथं मी कानातले वगैरे काही पण घेते इथं. हा नाही काही टाकते ना, यांच्याकडे लय भारी म्हणजे गॅरंटीचा माल असतो. ताईंनो इथं या. हा आहेत ना. आणि इथं आम्ही शेव घेतो वगैरे. इथं आम्ही शेव घेतो. इथं बोंबील घेते, सुकट घेते. बोंबील सुकट तर पाहिजे. चल घेते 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 माग येते. ते काकू म्हणले आज बोंबील सुकट नाही घेतले ग ताई. म्हणले घेते घेते, माग येते परत वापस. सगळा बाजार तर दाखवते ना सर्वांना. खायचे दुकान आहे अजून पण इथं पण येतं, मी खायला दुसरीकडे घेत असते. इकडे बटाटे, मिरच्या, तोंड ठसका येईल. इकडे मिरच्या आणि सगळ्यात इम्पॉर्टंट बाजार आमचा चिकनचा असतो. तर आम्हाला चिकन मटन घेतल्याशिवाय आमचा बाजार तर पूर्ण होत नाही. तर आम्हाला बाजार तर करावाच लागतो, पण आम्हाला चिकनचा बाजार करावा लागतो. अगोदर चिकन घ्यायचं, चिकन, गावरान मटन काही पण जे खायला असेल ते, मच्छी वगैरे. मच्छी तर सगळ्यात जास्त आवडतात. कपडे 100 रुपयाला. सगळे माणसं माझ्याकडे बघू राहिले, तुम्हाला मरणाची लाज वाटू राहिली. मी कधी पाथर्डीमध्ये ब्लॉकच नाही बनवला. लय मोठा बाजार आहे, तुम्हाला अजून दाखवायला लय मोठा बाजार आहे, पण ब्लॉग जास्त मोठा होईल त्याच्यामुळे मी शॉर्टकट मध्ये थोडा थोडा दाखवते.
आणि हे इथं मी चिकन घेत असते. हे इथं कसं आहे भैया चिकन? 240 रुपये किलो. तर ह्या दुकानात घेत असते मी चिकन. आणि मच्छीचं ते तिकडे बोकड वगैरे, बोकडाचं मटण आणि चिकन तिकडे बसल्यात त्या मामी. चला तर तुम्हाला मच्छीवाल्या मामी पण दाखवते ना. तिकडं पेट्रोल पंपाजवळ पण असते आणि इकडे पण मच्छी असते. हे इकडं बोकडाचं मटण. काय चाललंय मामी?
काय नाही, बरं चाललं.
हा दाखवा ना मासे. हे मासे, सुपरनेस, रावस आहे ना?
हा, कतला.
कटला. हा, ते दोन तीनच मासे असते त्यांच्याकडे.
आम्ही सगळे आनंदामध्ये आहे म्हणा. मामा बसले इकडून, मावशी बसली इकडून.
माशी बसली.
ते कोणतरी असं तडा तडा तोडून देतात.
तो हा बाई.
मच्छी एकदम भारी आहे.
हा ना, ताजी ताजी.
ताजी आहे.
लवकर या म्हणावा.
लवकर यायचं गिरायकाने.
हा, घ्यायला.
खाऊन बघा, टेस्ट करून बघा.
टेस्ट करून बघा.
फक्त 200 रुपये किलो.
हाय ना? हा, फक्त 200 रुपये किलो भावांनो मच्छी. तर नक्की तुम्ही घ्यायला या आणि हा, आम्हाला कमेंट करा नक्की.
कमेंट करा.
आणि कसं जिवंत जिवंत येतं, ताजी ताजी.
जिवंत जिवंत आहे.
इथं लय भारी ताजी ताजी मच्छी भेटती. आणि त्या मावशी माझ्या ओळखीच्या येतात. तर माझा ब्लॉग कसा वाटला, कसा नाही, तर खूप मोठा ब्लॉग होईल. तर हा, फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा ब्लॉग पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you. तर टाटा, बाय बाय, जय आदिवासी.